हॅलो, नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर आज आहे margshirsh guruvar, चौथा गुरुवार आहे आज आणि तेच मी आता पूजा करणार आहे. सकाळची पूजा वगैरे झालेली आहे, उंबरठ्याचं लेपन वगैरे सगळं काही झालेलं आहे, घरातली सगळी कामं झाली आणि स्वयंपाक पण मी आज आवरून घेतला, कारण म्हटलं पूजेला बसल्यानंतर मग उशीर होईल. माझा तर उपवास आहे, सोहम पण उशिरा येतो, पण मग आई असतात, आईंना गोळ्या घ्यायच्या असतात, सो त्याच्यामुळे म्हटलं आटपून घेऊया स्वयंपाक पण, मग काही डोक्यामध्ये काही विचार नसणार, मग आरामात पूजा करताना करण्यासाठी मोकळे. सो आता पूजेची मांडणी करणार. तर आधी मी खाली जाते, जी काही पानं वगैरे लागतात ती घेऊन येते आणि पूजेची थोडीशी मांडणी करून ठेवलेली आहे, थोडं मी काढून ठेवलेलं आहे सामान. तर पटापट मांडणी करणार आणि पूजा पण आटोपणार. आणि आज काही साडी वगैरे मी वेअर केलेली नाही आहे, अशी सिंपल कुर्ती मी वेअर केलेली आहे, पहिल्यांदाच वेअर केलेली आहे साधी सिंपल, कारण साडी नेसण्यामध्ये म्हटलं आणखी वेळ जाईल. तर आणि आजचा चौथा गुरुवार आहे, तर यावेळेला 5 गुरुवार आलेले आहेत, तर उद्यापन जे आहे ते मी नेक्स्ट गुरुवारी म्हणजे की शेवटच्या गुरुवारी करणार आहे. अमावस्या अजून संध्याकाळपर्यंत आहे, तर सकाळीच माझी पूजा वगैरे मी आटपून घेणार. आणि सो चला, ते तर आहे. तर आजचा चौथा गुरुवारची पूजा आधी करून घेऊया आणि नंतर आल्यानंतर मग मी तुमच्याशी निवांतपणे बोलणार.
तर इथे मी पूजेची मांडणी वगैरे करायला सुरुवात केलेली आहे आणि याआधीसुद्धा मी म्हणजे मी पूजा कशी करते तर ते मी पहिल्याच ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. या आधीसुद्धा गुरुवारचे 3 ब्लॉग मी शेअर केलेले आहे, तुम्ही बघितलेले नसेल तर नक्कीच बघा आणि काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. खरं तर ही अगदी साधी सोपी अशी पूजा असते, म्हणजे आपल्या मर्जीप्रमाणे आपण देवीला जे काही आहे सजवू शकतो, आपल्याला आवडतील ते अलंकार देऊ शकतो, घालवू शकतो. आणि आज असं झालं ना की मला काहीतरी वेगळं करायचं होतं, <laughs> पण काय झालं, ऑलरेडी मला घरातलं आवरता आवरता आज उशीर झालेला आणि जेव्हा पूजा करायला बसली आणि तेव्हा तो प्रयत्न केला, म्हटलं आज देवीला माझ्याकडे नवीन छान असं वस्त्र होतं, म्हटलं ते नेसवूया, म्हणजे ब्लाऊज पीस होतं, तर त्याचा प्रयत्न केला मी, पण ना मला जमलंच नाही, म्हणजे मला पाहिजे होतं तसं परफेक्ट मला ते जमत नव्हतं. सो त्यामुळे मग मी ते काढूनच टाकलं आणि म्हटलं की राहू दे आता.
जे वस्त्र मी पहिल्या दिवशी घातलेलं होतं देवी मातेला तेच मी आज घातलं. आणि आजची जी पूजा आहे ती अशा प्रकारे होती, म्हणजे मांडणी वगैरे केली माझी आणि त्यानंतर मग मी एकदा हे शूट करून घेतलं, कारण त्यानंतर मग वाचन करायचं, जपमाळ करायचं, त्यामध्ये भरपूर वेळ जाणार होता. तर मांडणी म्हणाल तर मी बऱ्याच जणांचं बघते, प्रत्येक जसं मी म्हटलं की या अगदी साधी सोपी अशी पूजा असते आणि पुस्तकातसुद्धा दिलेलं असतं की कशा प्रकारे पूजा करायची. तर आपल्याला जशी मांडणी जमत असेल तर त्याप्रमाणे आपण करायची. तर बऱ्याच वेळेला असं होतं की 5 फळंसुद्धा नसतात, एकच फळ असतं, तर मग तेच मी 5 केळं वगैरे असं ठेवते, ज्या दिवशी असेल त्या दिवशी तसं ठेवते. सो अशी माझी पूजेची मांडणी वगैरे झालेली. त्यानंतर मग मी पोथी वाचायला सुरुवात केली. इथे जपमाळ वगैरे सगळं झालं, पोथी वगैरे सगळी वाचून घेतली, आरती, आता आरती करायला मी सुरुवात केली. तर अशी माझी आजची ही पूजा होती.
सो माझी पूजा वगैरे मस्त झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आहे बघा, छान अशी पूजा झालेली आहे. आणि आज मी काही असा शृंगार वगैरे चेंज केलेला नाही आहे, फक्त देवीचे जे अलंकार आहेत ते फक्त मी चेंज केले, बाकी सगळं मी तसंच राहू दिलं. वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आज आणि खूप वेळ त्यामध्ये निघून गेला, पण मला काही ते जमलं नाही. म्हटलं ठीक आहे सोडा, कारण पूजा मांडायला उशीर होत होता, म्हणून मग जी वस्त्र होती आधीची तीच मी देवीला नेसवली आणि अलंकार फक्त वेगळे घातले. सो पूजा वगैरे झालेली आहे खूप मस्त. आणि जसं मी म्हटलं की आज चौथा गुरुवार आहे, तर पुढच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी उद्यापन मी करणार आहे. आणि उद्यापन म्हणजे असं काय, तर मला वाटतं मी मागच्या वर्षी पण तुमच्यासोबत व्लॉग शेअर केलेले होते की इकडे हे उपवास जे आहेत ना ते असं कोणी करत नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये केले जातात भरपूर, तिकडे सगळेच करतात, त्यामुळे माहिती असतं की महालक्ष्मीचे म्हणजे या महिन्यामध्ये हे उपवास वगैरे का करतात, कारण सर्वांच्याच घरी ते होतात. पण इकडे तसं नाही आहे, कोणाला बोलवलं तर कोणी येत पण नाही असं असतं. सो असो, माझ्या शेजारीच्या वगैरे तशा चांगल्या, आता इतके वर्ष राहते तर त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे ते येतात. सो बघूया आता पुढच्या गुरुवारी लवकर झालं तेवढं उद्यापन आपण करून घेऊया. सो पूजा वगैरे मस्त झालेली आहे आणि आता मी थोडासा फराळ करणार आहे आणि फराळासाठी काय करणार तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला.
तर आता फराळामध्ये म्हणजे या उपवासाला मीठ वगैरे चालत नाही म्हणून मग गोडच खातात. तर मी इथे राजगिऱ्याचे जे लाडू असतात त्याची लापसी बनवलेली होती आणि तीच खाल्ली. आणि ही वेळ आहे आता संध्याकाळची, माझा स्वयंपाक इथे सुरू होता आणि आज मी देवी आईला नैवेद्यामध्ये गोड काय बनवणार तर मस्त अशी मखानाची खीर बनवणार आहे. आणि तर त्यासाठी ना इथे मी एका फ्राय पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलं. आधी जे काही ड्रायफ्रूट मला टाकायचे होते, काजू वगैरेच घेतले मी, खूप ड्रायफ्रूट्स असे नाही घेतले, काजू थोडेसे फ्राय करून घेतले आणि त्याच पॅनमध्ये मखाना घेतलेला आहे. मखाना मला वाटतं सगळ्यांनाच माहिती असेल, पण कोणाला जर माहीत नसेल किंवा म्हणजे माहिती असतं पण कधी खाल्लेलं नसतं तर त्यांना सांगते, खूप हेल्दी असतं मखाना खाणं. तुम्ही स्नॅक्स च्या recipe बघा मखाण्याच्या, स्नॅक्ससुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा खीर किंवा मग त्याची पावडर करून दुधात टाकूनसुद्धा घेऊ शकता. खूप हेल्दी असतं आणि हाडं वगैरे दुखत असते तर त्यासाठी सुद्धा खूप बेस्ट आहे. माझ्या घरामध्ये मखानाच्या भरपूर recipe बनतात, भरपूर म्हणजे की स्नॅक्सच्या recipe बनतात. आता आज मी म्हटलं की मखाण्याची खीर बनवूया. तर इथे तुपामध्ये छान मखाना भाजून घ्यायचा आहे. आता थोडासा कलर हा चेंज होतो, एक 3-4 मिनटं भाजल्यानंतर काय करायचं, त्याला थोडं दाबून बघायचं. ते इझिली जर फुटलं याचा अर्थ तो व्यवस्थित म्हणजे क्रिस्पी झालेला आहे, म्हणजे वाकच असा राहायला नको. कच्चा मखाना नाही वापरायचा, थोडा रोस्ट करून घ्यायचा. तर आता इथे 2 मिनटं 3 मिनटंपर्यंत छान फ्राय करून घेतलेला आहे. आणि रोज गुरुवारी काय करते मी की खीरच बनवते शक्यतो. तर एक वेळा रव्याची खीर बनवली, एक वेळा तांदळाची बनवली, शेवयांची. तर म्हटलं की चला आज आपण मखाण्याची खीर ट्राय करूया. तर थोडं फ्राय केल्यानंतर मी ना दाबून बघितलं, असं दाबून बघायचं. आता तुम्ही बघू शकता की ते झालेले नव्हते. मग आणखी 2 मिनटं फ्राय केलं मी आणि त्यानंतर मग क्रिस्पी झाले छान, त्यांना काढून घेतलं, थोडं थंड करून घेतलं आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं ग्राइंड करून घेतलं. म्हणजे अख्खेसुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे खीरमध्ये घेऊ शकता. पण मी काय केलं की त्याला मिक्सरमधून जाडबारीक असं थोडंसं वाटून घेतलं. आता ही अशी भरड तयार झालेली आहे. आता एका कढाईमध्ये मी दूध घेतलेलं आहे. छान भरपूर असं दूध घ्यायचं, कच्चं दूध घेतलं तर अगदी बेस्ट. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी हे असं घेतलं. आणि त्याच्यानंतर ना त्याला छान उकळी येऊ द्यायची दुधाला, म्हणजे थंड दुधामध्ये लगेच नाही घालायचं, 1-2. आता कच्चं दूध जर तुम्ही घेतलं तर भरपूर वेळा त्याला पूर्ण तापू द्यायचं. छान दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण जे म्हणजे भरड करून तयार केलेली आहे मखाण्याची, ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की काय होतं ना की मखाना जो आहे ना लवकर शिजतो, त्याला खूप जास्त असा वेळ लागत नाही शिजवण्यासाठी. तर मग म्हणून दूध गरम असेल तर ते लवकर शिजतं, म्हणजे एक 5 ते 7 मिनटं फक्त लागतात. आता दुधाला छान उकळी आल्यानंतर मखाण्याची जी पावडर मी तयार करून घेतलेली होती ती यामध्ये ॲड केलेली आहे. प्रमाण म्हणाल तर अर्धा लिटर इथे दूध घेतलेलं होतं आणि 1 वाटी मखाणा घेतलेला होता. नंतर मला थोडं जाणवलं की दूध कमी होतंय, तर मग मी वरतून थोडं ते ॲड केलं. अशी पावडर टाकल्यामुळे काय होतं ना की छान घट्टपणा खूप छान येतो आणि तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे नंतर दूधही वाढवू शकता. हे जितकं जास्त म्हणजे दूध जसं जसं उकळतं ना तसं तसं ही जी खीर आहे आपली घट्ट होत जाते, म्हणून त्या अंदाजानुसार आपल्याला करायचं आहे. जे मखाणे थोडेफार मी असे साईडला राहू दिलेले होते ते नंतर मी थोडे यामध्ये ॲड केले. इथे जवळजवळ 4-5 मिनटं मी उकडू दिलं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. माझ्या घरामध्ये थोडं कमी गोड खातात तर त्या अंदाजानेच मी इथे साखर ॲड केली. परत छान अशी उकळी येऊ दिली त्याला. मखाण्याची पावडर टाकल्यामुळे काय होतं की ते पटकन उकळतं पण. आता तुम्हाला कसं कळेल की हे झालेले, तुम्ही बघू शकता इथे दूध खूप आटलं गेलेलं आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की नंतर मी त्यात दूध ॲड केलेलं, तर याच स्टेजला म्हणजे साखर मेल्ट झाल्यानंतर मग मी परत त्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं होतं. आणि सर्वात शेवटी जे काही ड्रायफ्रूट्स तयार केलेले होते मी, तुपामध्ये भाजून घेतलेले होते, म्हणजे काजूच होते, तर ते मी याच्यामध्ये ॲड करून घेतले. आणि कन्सिस्टन्सी थोडंसं पातळ ठेवायची, खूप जास्त अशी घट्ट करायची आणि जसं आपण तांदळाची खीर बनवतो ना तशी नाही करायची. इथे मी काजू आणि इलायची कुटून घेतली होती, तर ती याच्यामध्ये मी ॲड केली. तुम्ही ड्रायफ्रूट्स कुठलेही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडंसं सॅफ्रॉन असेल म्हणजे तुमच्याकडे केसर असेल तर थोडं ते सुद्धा ॲड करू शकता. खीरचा कलर खूप छान येतो. आणि ही बघा खीर आपली इकडे मस्त रेडी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी भाजी तर माझी रेडीच झालेली होती, तर इकडे मी बटाटा आणि मटर जे असतात त्याची अशी थोडीशी गचकी भाजी अशी केलेली होती आणि खीरसुद्धा रेडी होती, तर तीसुद्धा मी एका बाउलमध्ये काढून घेतली. तर तुम्हीसुद्धा ही मखाण्याची खीर नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. खूप टेस्टी झाली होती, टेम्पटिंग वाटत होती आणि विशेष म्हणजे घरात सर्वांनाच आवडली. पहिल्यांदा केली होती तर माहीत नाही कसं होते असं वाटत होतं, पण खरंच खूप छान झाली होती. त्यानंतर मग आणखी एक मेनू ॲड केला, तो म्हणजे की पालकाची भजी. म्हटलं की उपवास आहे तर काहीतरी आणखी छान बनवावं, तर थोडा पालक होता तर त्याची भजी इथे गरमागरम मी काढून घेतली. तर बटाट्याची भाजी, चपाती, पालकाचे भजे आणि मखाण्याची खीर असा मेनू होता जेवणामध्ये. तर जेवण वगैरे म्हणजे रेडी झालं. त्यानंतर मग मी पूजा वगैरे करून घेतली. जसं संध्याकाळच्या वेळेला नैवेद्य दाखवायचा असतो तो दिव्याजवळ दिवा वगैरे मी सगळं लावून घेतलं. त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवला देवीला आणि उमरठ्याची पण पूजा केली. मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे की संध्याकाळच्या वेळेलासुद्धा आपल्याला देवपूजा जेव्हा करतो ना त्याच वेळेला आपण बाहेर आपल्या उमरठ्यावरती सुद्धा दिवे लावायचे आहे. 2 दिवे मी दर गुरुवारी लावत असते, तुम्ही इतर वेळेला सुद्धा लावत असता. म्हणजे पौर्णिमेला ज्या सेवा करतात त्यावेळेला जसं करतो तसंच आज इथे करायचं आहे. अगदी फर्स्ट व्लॉगमध्ये मी हे शेअर केलेलं आहे, तर म्हणून सांगते की आधीचे व्लॉग तुम्ही नक्की बघा. चला व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
सो आज आहे शुक्रवार आणि कालचा व्लॉग म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे बघितलं तो गुरुवारचा व्लॉग होता. ॲक्च्युली काय झालं की काल रात्रीनं म्हणजे उपवास वगैरे मी सोडला, काय मेनू केलेला होता तेही मी तुम्हाला दाखवलं. मस्त बटाट्याची भाजी केलेली होती, मटर आणि बटाटे असं मिक्स भाजी केलेली होती छान, आणि मखाण्याची खीर मी बनवलेली होती, तर खूप टेस्टी झालेली होती खीर. ॲक्च्युली काय झालं, मी फर्स्ट टाईम ट्राय केली, खूप वेळा म्हटलं बनवते बनवते, पण म्हटलं चला या गुरुवारी आपण मखाण्याची खीर बनवूया. मी बनवली आणि घरात कोणालाच सांगितलं नाही की ती मखाण्याची खीर आहे म्हणून. फक्त यांना म्हटलं की तुम्ही टेस्ट करून बघा कशी झाली आहे. त्यांनी एक वेळा खाल्लं तर त्यांना ते कळलं नाही, दुसऱ्यांदा खाल्लं तेव्हा म्हणाले की थोडी नेहमीपेक्षा थोडी वेगळी वाटते, तर छान वाटते म्हणून, टेस्टी आहे खूप असं म्हणाले. आणि आईंना पण आवडली. आणि नंतर मग मी सांगितलं की ती मखाण्याची खीर आहे. तर 2 वाट्या तरी महेशने खाल्ल्या. आता एक वाटी खाल्ली असती जबरदस्ती तर समजलं असतं, 2 वाट्या आवडीने खाल्ल्या म्हणजे त्यांना खीर आवडली. सो येस, ही recipe सक्सेस झालेली, थम्सअप मिळाला मला. तर एक recipe आणखी ॲड झाली.
काय होतं ना, कधी काही म्हणजे बघितलेलं नसतं ना, करून बघितलेलं नसतं, तर घरच्यांना आवडेल किंवा नाही असं वाटतं. आणि मखाण्याची वेगवेगळ्या recipe मी ट्राय करत असते, म्हणजे स्नॅक्स recipe, सो त्या खाल्ल्या जातातच, तर त्याच्यामुळे ते माहिती होतं. पण खीर कधी बनवलेली पण नव्हती आणि खाल्लेलीही नव्हती, सो त्यामुळे पण येस सर्वांना आवडली तर नेहमी बनवत जाणार, काहीच हरकत नाही आहे. तर असं काहीचा बेत होता. आणि जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर ना मला बाहेर काम होतं, त्यामुळे मी बाहेर गेले. थंडी इतकी प्रचंड वाढलेली आहे. ॲक्च्युली थंडी तेवढीच आहे पण ना हवा भयंकर आहे. त्याच्यामुळे काय होतं की बाहेर मी गेली, तसं तर सगळं मी कवर करून गेलेली होती, स्वेटर वगैरे घालून गेलेली, पण तरीसुद्धा ना थोडी हवा लागली ना की मला मायग्रेनचा त्रास होतो. आणि काल तेच झालं, खूप म्हणजे थंडी हवा लागली, कपाळ वगैरे असं सगळं, म्हणजे मी जसं सांगितलं बांधून गेली होती, तरी पण ना घरी आल्यानंतर इतकी हालत खराब झाली माझी, मला मायग्रेनचा त्रास सुरू होऊन गेला. आणि त्यानंतर माझी काहीच इच्छा झाली नाही की मी व्लॉग एंड वगैरे काही करावं म्हणून. सो म्हटलं की ठीक आहे, मी काल तो <laughs> काहीच केलं नाही मग नंतर, आणि म्हटलं की आज सकाळी चला आज व्लॉगचा एंड करूया. आता सकाळची वेळ आहे, तुम्ही बघू शकता विंडोमधून जर दिसत असेल तर बाहेर खूप ऊन आहे, पण हवा इतकी आहे ना की त्याच्यामुळे थंडी वाजते. आणि मी असं कधीच जॅकेट वगैरे घालून मी कधीच घरामध्ये बसत नाही, पण आज घातलेलं आहे. थोडं सर्दीसारखं वाटते, डोकं जड झालेलं आहे, तर म्हटलं आधीच आपण थोडंसं प्रिपेअर राहावं. <laughs> सो असं आहे. आणि आता 15 एक दिवस तर असंच राहील, हवा वगैरे असेलच संक्रांतीपर्यंत. सो ठीक आहे, तर म्हटलं आत्ता व्लॉग एंड करूया. तर कालची पूजा तर तुम्ही बघितलीच, गुरुवारचा चौथा गुरुवार होता, कालचं रुटीन पण तुम्ही बघितलं. आणि सो आजचा म्हणजे हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत सुद्धा ते शेअर करा, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली छान ग्रो होईल. आणि त्याचबरोबर कमेंट करून सांगा की तुम्ही गुरुवारी काय करता, तुमचं काय रुटीन असतं, मलाही वाचायला खूप आवडेल. सो आणि नवीन काही सजेशन असतील तुमच्याकडे माझ्यासाठी तर नक्कीच शेअर करा. काय होतं की बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्हाला काय बघायला आवडतं ते जर मला माहिती झालं तर मग मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकते, म्हणून तुम्हीसुद्धा मला काही सजेस्ट करत जा. सो चला, आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असताना बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळेत म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि वेळेत ते बघता येतील. त्याचबरोबर आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा, खूप छान छान vlogs आहेत चॅनलवरती, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा आहे आणि खूप काय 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 डोक्यामध्ये आहे की बरंच काही तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, पण ते वर्क होत नाही आहे माझ्याने काही कारणांमुळे. सो ठीक आहे, आता जे व्लॉग आहे ते आधी शेअर करावे म्हटलं, मग आरामात तुमच्यासोबत आणखी नवीन म्हणजे प्रयत्न माझा सुरू आहे की नवीन वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावे, तर ते सुद्धा लवकरच करेल.
सो चला, लवकरच आपली भेट होईल आणखी एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं, मस्त खायचं, मस्त राहायचं, आनंदी राहायचं आणि हे सगळं करत असताना माझे ब्लॉग बघत राहायचं.